धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील वसंतनगर नळदुर्ग येथील युवा नेते, गोरगरिबांचे कैवारी, वसंतनगर भागातील ग्रामस्थांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे युवकांचा आधारस्तंभ, वसंतनगर येथील श्री संत सेवालाल महाराज मंदिर कमिटीचे अध्यक्ष तथा हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त उत्सव कमिटी वसंतनगर नळदुर्गचे कार्याध्यक्ष मान्य श्री सुरेशजी राठोड यांच्याकडून हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त वसंतनगर नळदुर्गसह धाराशिव जिल्ह्यातील तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते मान्य श्री सुरेशजी राठोड, अध्यक्ष श्री संत सेवालाल महाराज मंदिर कमिटी, वसंतनगर नळदुर्ग, तालुका तुळजापूर.